नवीन सळसळ येते तशी संघटनेमध्ये सळसळ येणार याविषयी नक्कीच पुण्यावरून येत असताना उजनी धरण लागलं आणि या उजनी धरणाच्या वेळी खरोखर एक आठवण जागी झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची कारण जेव्हा या उजनीचं जलपूजन होतं तेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं भाषण होत कि पंढरीच्या पांडुरंगाची स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली होती माफी मागितली होती पंढरीच्या विठुरायात तुझी चंद्रभागा आम्ही इथं अडवलीये पण या चंद्रभागेचं पाणी शेता शिवारात जाईल आणि त्यातून जी शेतकऱ्यांच्या शेतात कणस येतील त्या कणसात पांडुरंग दिसेल ही परंपरा होती ही परंपरा महाराष्ट्राच्या राजकारणाला होती आणि अवघ्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची अशी नासाडी झाली की सांगणारे नेते सांगायला लागले मी पुन्हा आलो दोन पक्ष फोडून आलो विचार करा आपण कुठं होतो आणि कुठं जाऊन पोचलो जिथे एक सुसंस्कृतता होती जिथे एक विचार होता जिथे एक संवाद होता जिथे लोकशाहीच्या मते माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा ही गोष्ट शंभर टक्के मान्य या असकृततेला एक आदराचं स्थान होतं आणि असं असताना आज मात्र परिस्थिती अशी झाली म्हणजे मी पार्लमेंटच्या भाषणातही म्हटलं होतो शोले सिनेमाचा डायलॉग म्हणजे शोले आला एकोणीशे बहात्तर ला आणि शोलेच नवीन वर्जन पुन्हा देशात दिसायला लागलं शोले मध्ये मेहबूब भाई डायलॉग होता दूर किसी गाव मे जब बच्चा रोताय तो मा कहते है, सोजा वरना गब्बर जाएगा आणि मागच्या काही दिवसांमध्ये जेव्हा विरोधी पक्षातला कुठलाही नेता बोलायला लागतो तेव्हा आपा आपोआप आकाशवाणी होते सरकार के खिलाफ जादा मत बोल वरना ईडी सीबीआय इनकम टॅक्स आएगा ही परिस्थिती आता देशाची झाली आहे आणि या राजकारणाची ही परिस्थिती होत असताना विशेषता महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला नजर कोणी लावली हे सांगण्याची गरज नाही सगळ्यांना माहिती हे राजकारण नासवलं कोणी या सुसंस्कृततेला गालबोट कोणी लावलं हे सगळ्यांना ठाऊक आहे आणि त्यामुळं आपण शेतकऱ्याची लेखरो आंब्याची आडी लावतो का नाही आंब्याची आडी लावली नासका आंबा निघाला तर काय करतो आडी बदलतो का आंबा हा आधी आंबा काढावा लागतो आणि त्या पद्धतीने या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला सर्वांना याची काळजी घ्यावी लागेल की ही राजकारणाच्या सुसंस्कृतेची जी अडी होती ही नासवणारी जी काही प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती आता आपल्याला बाजूला काढावी लागल तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेण्याची पुन्हा आपली पात्रता निर्माण होईल कारण या भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून दोन हजार चौदा पासून चौदा ते एकोणीस महाराष्ट्रात त्यांचं सरकार चौदा पासून केंद्रात त्यांचं सरकार एकोणीस नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं पाठीत खंजीर खुपसून लांड्या लबाड्या करून सरकार पाडलं इथं सभा सुरू व्हायच्या आधी एक नाटक तुम्ही बघितलं असं नाटक झालं ना इकडं त्याच्यात बघितलं ना नेमकं काय झालंय ते तुमच्या मनातले तेच त्या नाटकात आहे ना कारण परिस्थितीच अशी आली आहे की हे भाजप वाले गाईवर बोलतील पण महागाईवर बोलत नाहीत हे गाईवर बोलतील पण महागाईवर बोलत नाही हे रामावर बोलतील पण कामावर बोलत नाहीत आणि फेक खोट बोल पण रेटून बोल म्हणजे धैर्यशील भैया भाई आहेत भैया साहेब आपण कांद्याचं आंदोलन केलं खरं तर मी शिवस्वराज यात्रेच्या वेळी इथं होतो कांद्याचं आंदोलन केलं आता माळशिरस तालुक्यात राजभाऊ काही फोटो पसर पाठवले जात आहेत व्हायरल केले जात आहेत हे फोटो व्हायरल करताना काय केलं जात काय सांगितलं जात तर महाविकास आघाडीच्या खासदारांनी आंदोलन केलं कांद्याचे दर कमी करा म्हणून त्याच्यावर एक मॉर्फ व्हिडिओ केलाय त्याच्यावर वेगळा आवाज लावलाय आंदोलन कशासाठी होत भावानो हे आंदोलन होतं कांद्यावरची निर्यात शुल्क कमी करा म्हणून चाळीस टक्के निर्यात शुल्क आहे अठरा रुपये हे कांद्यावर आपल्या लागत आहेत म्हणजे आज जर परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पक्षावाले इथे येतात आणि सांगतात भारत माता की जय म्हणा आणि वस्तुस्थिती काय आहे तर महाराष्ट्रातला भारतातला कांदा हा जेव्हा जागतिक बाजारपेठेत जातो तेव्हा केंद्र सरकारने चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलंय त्यामुळे आपला कांदा विकावा लागतोय साडेसहाशे डॉलरनी आणि ज्या पाकिस्तानचं कंबरड मोडण्याचा दावा करून भारतीय जनता पक्षाचं सरकार दोन हजार चौदा ला पहिल्यांदा आलं होतं त्या पाकिस्तानातल्या शेतकऱ्याचा कांदा लाग जातोय साडेतीनशे डॉलर आता साडेसहाशे डॉलरचा कांदा लोक घेणार जागतिक बाजारपेठेत का साडेतीनशे डॉलरचा घेणार चा घेणार म्हणजे हे चाळीस टक्के निर्यात शुल्क आमच्या शेतकऱ्यांच्या बोकांडी लावल्यामुळं निर्यात आपली जेमतेम दहा टक्क्यावर आली जागतिक निर्यातीमध्ये जेमतेम दहा टक्के फक्त हा दहा टक्के कांदा भारताचा निर्यात होतोय पण हे सगळं झाकायचंय म्हणून असे फेक नरेटिव असं खोटा काहीतरी पसरवतात वस्तुस्थिती ही आहे की ते आंदोलन कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी करा यासाठीच होतं काल मध्ये होतो दौंडमध्ये असताना दौंडच्या तिथल्या आमदारांनी किती खोटं बोल पण रेठून बोल असेल दौंडच्या आमदारांनी एका भाषणामध्ये सांगितलं की त्यांच्या मतदारसंघामध्ये पस्तीस रुपयाच्या खाली कुणीच कांदा विकला नाही हे पट्ट्या भले शापास शेतकऱ्याला कांदा घालावा लागला याची आणि असं असताना भारतीय जनता पक्षावाले ही भूमिका घेतात आणि मगाशी जी धैर्यशील भैया म्हणाले जीएसटी काउन्सिलचं म्हणाले अर्थमंत्र्यांचं सांगितलं म्हणजे जन्माला आल्यापासून जाईपर्यंत गेल्यानंतरच्या लाईफ इन्शुरन्सच्या ह्याच्यावर सुद्धा अठरा टक्के जीएसटी आपल्याला भरावा लागतो आणि आपल्या खिशातलं वरबाडून घेतल्यानंतर अचानक सरकारला वाटतं आता काहीतरी द्यावं म्हणजे किस्सा सांगतो लय योजना आल्यात या योजना येत असताना एक प्रसंग घडला होता एक चोर होता तीन चोरांची टोळी होती टोळीनी लय लुबाडलं कुणाची रोकड लुबाडली कुणाचे दागिने लुबाडले कुणाची मौल्यवान वस्तू लुबाडल्या सगळं लुबाडलं एक दिवस चोर पकडले गेले चोर पकडले गेल्यानंतर लोकांसमोर आले तरी चोर काय कबूल होईना चोर कबूल होईनात म्हटल्यानंतर इन्स्पेक्टरनं सनसनीत कानाखाली वाजवली जशी कानाखाली वाजवली तसे चोर पटपटा बोलायला लागले हे तुमचे मौल्यवान दागिने घ्या या तुमच्या वस्तू घ्या ही तुमची रोकड घ्या आता कळलं इन्स्पेक्टर कोण आहे इन्स्पेक्टर ही महाराष्ट्रातली जनता आहे जी कानाखाली वाजवली तो लोकसभेचा निकाल आहे म्हणून आता तुमच्याकडूनच घेतलेलं जन्मापासून मृत्यूपर्यंतच तुमच्यापासूनच घेतलेल्या आता वेगवेगळ्या योजनांमधून आता बाहेर द्यायला सुरुवात झाली ही खरी योजनांची परिस्थिती आहे म्हणजे आता मला माहित नाही माळशिरस तालुक्यामध्ये नक्की आता आपल्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा प्रचार प्रसार सुरू असेल काय म्हणून प्रचार केला जातोय हा प्रश्न विचारावा लागतो कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा प्रचार सुरू आहे म्हणजे गुलाबी यात्रा निघाली तिथं म्हणतात माझी लाडकी बहीण जिथे शिंदे गटाची शिवसेना आहे तिथं सांगतात मुख्यमंत्री लाडकी बहीण जिथे भारतीय जनता पक्षावाले तिथं म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी कुणाचाच विरोध नाही जर वाईट वाटत असेल तर त्याच्या मागच्या हेतू विषयी वाईट वाटत कारण माझ्या भगिनी इथं बसल्या जर नऊ वर्ष भाऊ दाराहून जातो नऊ वर्ष जाणाऱ्या भावानं कधीच दारात डोकवून बघितलं नाही कधीच राखी पौर्णिमेला ओवाळणी घातली नाही कधीच बीजेला ओवाळणी घातली नाही तो दहाव्या वर्षी अचानक आलान म्हणला ताई ही माझी ओवाळणी तर ताई काय म्हणन भावा मागची नऊ वर्ष बहिणीचं दार दिसलं नाही का हेच वनन का नाही आणि ही जर परिस्थिती असेल तर ही परिस्थिती का निर्माण झाली ही परिस्थिती निर्माण झाली ती लोकसभेच्या निकालानंतर निर्माण झाली जेव्हा कळून चुकलं की ही काळ्या दगडावरची रेग आहे की महायुतीचं सरकार जाणार आणि महाविकास आघाडीच सरकार येणार तेव्हा कसं असतं पे? पेशंट जेव्हा आयसीयूत असतो पेशंट आयसीयूत असतो आयसीयूत असल्यानंतर काय म्हणतोय आपण कंचबी औषध द्या आपण बाहेर काढा बाहेर काढा लवकर बाहेर काढा म्हणतोय का नाही कधी थांबले का कधी नाही डॉक्टर हेच इंजेक्शन का दिलं या इंजेक्शनला किती खर्च आहे म्हणतोय का नाही म्हणत म्हणतो कंचबी द्या पण पेशंट बाहेर काढा तशी सरकारची आत्ताची अवस्था आहे त्यांची सत्ता आयसीयू मध्ये आणि त्यामुळे योजनां मागून योजनांची इंजेक्शन देत आहेत कंचाच खर्चाचा विचार होत नाही ही खरी वस्तुस्थिती आहे पण पैसे येत आहेत जे आहे त्यामुळे हेतू विषयी आहे योजनेविषयी नाही अनेक पुन्हा सत्ताधारी येतील मीडियाचे प्रतिनिधी त्यांना सांगतो योजनेला कधीच विरोध नाही विरोध कायम हेतूला असतो कारण जेव्हा एखाद्याला इजा करण्यासाठी हात उचलला जातो तो गुन्हा असतो पण एखाद्याचं संरक्षण करण्यासाठी हात उचलला जातो तेव्हा तिला आम्ही की म्हणतो हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि त्यामुळं आम्ही त्या उद्दिष्टाला त्या उद्देशाचं कायम आम्ही लक्ष ठेवतो आता लाडकी बहीण योजना आली फॉर्म भरून घेतात योजना दूत मगाची जयंत पाटील साहेबांनी सांगितलं समजा आईनी जर सांगितलं रोज सकाळी उठून मला सांगा बायकोनी जर रोज सकाळी उठून सांगितलं तुमच्यासाठी भाकरी थापते ठीक आहे बाबा सकाळी भाकरी खाल्ली बाहेर जाताना सांगितलं तुमच्यासाठी कापड्याला इस्त्री केली संध्याकाळी सांगितलं तुमच्यासाठी जेवण केलं हे बायकोनी आईने सांगितलं तुम्ही काय म्हणाल सांगायला पाहिजे ना सारखं हा मला सांगा आईने बापाने सकाळी उठल्यापासून सांगायला पाहिजे का नाही तुझ्यासाठी केले तुझ्यासाठी केले तुझ्यासाठी केले हे सांगितलं पाहिजे का आपल्यापर्यंत पोचते तर आपल्याला तवच कळतंय आपल्याच आई बापांनी केले कुठली पर्याय योग्य आहे पहिला का दुसरा आपल्यापर्यंत पोचलं तर आपल्याला कळतंय ना आपल्यासाठी केले मग हाच प्रश्न सरकारला विचारावा लागतो की तुमच्या घामाच्या पैशाने तुमच्या टॅक्सच्या पैशांनी जो तिजोरीत पैसा जमा झाला त्याच्यातून योजना काढत असताना त्याच योजनेच्या जाहिरातीसाठी तुमच्या घामाचे तुमच्या कष्टाचे दोनशे सत्तर कोटी रुपये आधी जाहिरातीला आणि नंतर तीनशे कोटी रुपये फक्त योजना दूतला का खर्च करताय कारण हे सरकारचं अपयश आहे योजना पोचली नाही म्हणून हे अपयश आहे हे आपल्याला हा जाब सरकारला येत्या काळात विचारावा लागेल आणि त्याच्या पुढची मेख मारून ठेवली म्हणजे सुरुवातीला सगळ्यांनी सांगितलं जयंत पाटील साहेब म्हणाले योजनेची तरतूद नेमकी किती महिन्याची माझ्या सगळ्या बहिणींना ही गोष्ट आधी लक्षात ठेवली पाहिजे विचार करा आत्ता फॉर्म भरून घेतात फॉर्मची स्क्रुटिनी कधी विधानसभेनंतर म्हणजे आता फॉर्म भरून घेणार रक्षाबंधनला पहिला चेक पाठवणार पहिला चेक पाठवल्यानंतर ही योजना चालू राहणार की नाही याचीच नेमकी गॅरंटी नाही कारण केंद्रातल्या त्यांच्या बाबाच्या गॅरंटीची आता वॉरंटी राहिली नाही मग या योजनेची कशी राहील हा एक फार महत्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून या तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती मग अशी भैया साहेबांनी सांगितलं पुणे जिल्ह्यापेक्षा जास्त आमदार सोलापूर जिल्ह्याची निवडून येणार त्यासाठी मी आदरणीय विजयदानांचं मनापासून आभार मानतो आभार यासाठी मानतो कारण दोन हजार एकोणीस नंतर सोलापूर जिल्ह्याची जेव्हा पण ही परिस्थिती पाहिली तेव्हा सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य नागरिकाला सर्वसामान्य शेतकऱ्याला सर्वसामान्य कष्टकऱ्याला हा प्रश्न पडत होता की आपलं राजकीय पालकत्व कुणाकडं आपण आधारासाठी कुणाकडं बघायचं आपण आधाराच्या वेळी संकटाच्या वेळी हाक कुणाला मारायची आणि विजयदादा मी मनापासून आभार मानतो की आपण ही जी भूमिका घेतली त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला हा आधाराचा हात मिळाला यासाठी तुमचा मनापासून आभार मानतो आणि दुसरी गोष्ट हा निर्णय घेत असताना आपण संपूर्ण महाराष्ट्रात जो निर्णय दिला कारण महाराष्ट्रामध्ये तुम्ही आत्ताही बघा महायुतीचं सरकार आहे सरकार असताना माग गेल्या महिन्यात पुण्याला एक बैठक झाली या पुण्याच्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे गृहमंत्री आले देशाचे गृहमंत्री आले आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी आरोप कोणावर केले आदरणीय पवार साहेबांवर केले लोकसभेच्या प्रचाराला माननीय पंतप्रधान आले पंतप्रधानांनी आरोप कोणावर केले आदरणीय पवार साहेबांवर केले कारण हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावतो ही जी महाराष्ट्राची ओळख होती आज दिल्लीतल्या सरकारला हा महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबच घाम फोडतो आणि त्यामुळं पवार साहेबांना घेरण्याची या जाणत्या राजाला नामोहरम करण्याची ही खेळी भारतीय जनता पक्षाची आहे आणि सरळ मैदानात हरवता येत नाही म्हणून मग ईडी सीबीआय इन्कम टॅक्स लावू लावू मांडीवर घेतलेत आणि मांडीवर घेऊन त्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून पण सध्या निशाने लावतायत आणि जेव्हा मित्र संकटात असतो तेव्हा त्याच्या खांद्याला खांदा लावून उभं राहण्याची भूमिका आदरणीय विजयदादांनी घेतली याचा महाराष्ट्रात एक फार मोठा संदेश गेला त्यासाठी तुमचा आभार मानतो पण जसं मगाची भैया साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये येणाऱ्या दिवसात मात्र सावध राहा कारण जाती जाती भांडणं लावण्याचा एक प्लान होताना दिसतो धार्मिक तेड वाढवण्याची एक शक्यता आपल्याला दिसते आणि जेव्हा ही शक्यता निर्माण होते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्याला ठेवायला पाहिजे अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन एका विधायक कार्याला नेलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ते आपलं शिवस्वराज्य आणि हे शिवस्वराज्य आपल्याला हवं माननीय पंतप्रधान महोदय अनेक ठिकाणी जातात पण अजून मान्य देशाचे माननीय पंतप्रधान महोदय पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आलेलं कधी ऐकिवात नाही कदाचित माननीय पंतप्रधान महोदय पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आले नसतील याच कारण महत्वाचं असेल कारण जेव्हा माननीय पंतप्रधान पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी येतील तेव्हा माननीय पंतप्रधान चंद्रभागेच्या तिरी अठरा पगड जातीच्या वैष्णवांचा जो मेळा जमतो तो मेळा सुद्धा दिसेल आणि तेव्हा माननीय पंतप्रधानांना वाटेल की जाती जातीत भांडणं महाराष्ट्रात लागू शकत नाहीत कारण चंद्रभागेच्या तिरी अठरा पगड जातीचे वैष्णव एका पांडुरंगाच्या नामस्मरणात लीन होत असतात कदाचित पांडुरंगाच्या चरणी लीन होत असताना माननीय पंतप्रधानांना दिसेल की देवाच्या नावानं तेढ निर्माण करत असताना प्रत्येक देवाच्या हातात कुठलं ना कुठलं शस्त्र आहे पण आमच्या पंढरीच्या पांडुरंगाचा एकमेव असा अवतार आहे की हात ही कुठलंही शस्त्र नाही पण सगळं जग फक्त प्रेमाच्या आधारे चरणारावर लीन होत कदाचित या गोष्टी त्यांना स्वीकाराव्या अशा लागतील आणि म्हणून कदाचित पंतप्रधान अजूनही पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आले नसते मगाची जयंत पाटील साहेब म्हणाले ते येतील अशी अपेक्षा आहे कारण होणारी निवडणूक ही फक्त विधानसभेची निवडणूक नसणार आहे भावान होणारी निवडणूक ही फक्त विधानसभेची निवडणूक नसणार आहे आता दिल्लीतलं सरकार आम्ही बघितलं म्हणजे मी दोन हजार एकोणीस ते चोवीसही बघितलं भैया साहेब दोन हजार एकोणीस ते चोवीस बोलायला चान्स मिळत नव्हता माईक सारखा बंद होत होता आता तुम्ही सगळे असे वाघासारखे भांडतात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाचे सगळे खासदार मग त्या दिवशी भैया साहेब रेल्वेवर बोलले निलेश लंकेजी दुधावर बोलले बजरंग बाप्पानी तर बीडसाठी विमानतळ मागितला अमर काळे साहेब बोलले सुप्रिया ताई तर या नेहमीच बोलत असतात पण हे सगळं होतं ही परिस्थिती आहे कारण दिल्लीतलं सरकार अजून डळमळीत आहे त्यामुळे एक धक्का और दो वस्तादावर विश्वास ठेवा महाराष्ट्र वस्तादाच्या एकदा हातात आला की दिल्लीतलं सरकार दिल्लीच्या सरकारच्या ज्या दोन कोबड्या त्या काढून घ्यायला वस्ताद वेळ लावणार नाही याची खात्री बाळगा आणि जेव्हा दिल्लीतलं सरकार आपल्या हिता हो हिताचं होईल तेव्हा शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय असतील आज कांदा निर्यात बंदीसाठी कांदाच्या निर्यात शुल्क साठी संसदेच्या पायऱ्यांवर आंदोलन करावं लागतं मेडिक्लेम वर लाईफ मेडिक वर, वर अठरा टक्के जीएसटी म्हणून संसदेच्या पायऱ्यांवर आंदोलन करावं लागतं थोडे दिवस थांबा एकदा महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार बसू द्या दिल्लीत आपलं सरकार बसायला वेळ लागणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट काही पत्रकार बांधव मला म्हणाले लोकसभेच्या वेळी संविधान बचाव ही फार मोठी मोहीम होती होती ना विधानसभेला पण आहे इथंच तर मी खे मेक इथंचे भावांनो लढाई अजून संपलेली नाही फक्त पहिला टप्पा झालेला आहे कारण देशाच्या आत्ताच्या राष्ट्रपतींचा कार्यकाळ हा दोन हजार सत्तावीसला ला संपणार आहे भारतीय जनता पक्षाच्या वयो मार्गदर्शन मंडळामध्ये जाण्याची जी मर्यादा आहे ती पंचाहत्तर वर्षाची आहे आणि देशाचे पंतप्रधान पुढल्या वर्षी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणार आहेत आणि रशियामध्ये जे काही घडलं त्या पुतीन साहेबांनी पंतप्रधानाचा काळ गेल्यानंतर ते स्वतः राष्ट्रपती झाले आणि ते राष्ट्रपती झाल्यानंतर त्यांनी तिथे निरंकुश सत्ता राबवली त्यामुळे राष्ट्रपती पदाची पुढची निवडणूक निर्धोक ही निर्धोकपणे पार पडल्याशिवाय संविधानाची लढाई पूर्णपणे संपणार नाही तुम्ही खासदार निवडून पाठवलाय एका खासदाराचं राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतांचं मूल्य असतं सातशे आणि एका आमदाराच्या मताचं मूल्य महाराष्ट्रातल्या आमदाराच्या मताचं मूल्य असते एकशे पंच्याहत्तर आणि त्यामुळंच भैया साहेब आपल्यावर ही फार मोठी जबाबदारी आहे सोलापूर जिल्ह्यातले अकरा आमदार हे अकरा आमदार जेव्हा येतील हे अकरा आमदार आल्यानंतर यांचं मूल्य हे जवळपास एकशे पंच्याहत्तर गुणिले अकरा म्हणजे साडे सतराशे आणि एकशे पंचाहत्तर जवळपास दोन हजारच्या आसपास होणार आहे आणि त्यामुळे ही जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर आहे त्यामुळे हे लक्षात ठेवा विधानसभा सिफ झाकी सरकार अभि बाकी आहे आणि या ताकदीनं जर आपण लढलात या ताकदीनं आपण हे शिवस्वराज्य सर्वसामान्य शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं राज्य आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील मान्य उद्धव साहेब ठाकरे असतील राहुलजी गांधी असतील यांच्या नेतृत्वाखाली आणण्यासाठी आपण कटिबद्ध होऊयात ध्याना ठेवा एवढी मोठी स्वप्न दाखवली हा पण महाराजांचं तत्व काय ज्याचा बालेकिल्ला किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत आणि जर गड मजबूत असेल तर मुलगिरीला जाता येत आहे आणि त्या पद्धतीनं हा बालेकिल्ला किल्ला आदरणीय विजयदा मार्गदर्शनाखाली तुमच्या सगळ्यांच्या हाती सुखरूप राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय धन्यवाद साहेब